वडगांव पोलिसांची मोठी कारवाई. गावठी पिस्तूल व कारसह एक इसम अटकेत, 10,60,000चा मुद्देमाल जप्त. वडगाव पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं रात्री उशिरा वाठार परिसरात सापळा रचून एका इसमाला गावठी बनावटीचं पिस्तूल व कारसह अटक केली आहे. या कारवाईत सुमारे 10,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. दिनांक 27 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांना माहिती मिळाली की वाठार येथील शेरे पंजाब धाबा येथे एक इसम गावठी पिस्तूल घेऊन चारचाकी वाहनात बसलाय. त्यावरून पोलिसांनी तात्काळ पथकासह त्या ठिकाणी सापळा रचला. रात्रीच्या सुमारे 11:25 मिनिटांनी MH 09 FV 9671 या क्रमांकाची गाडी धाब्याजवळ उभी असल्याचं दिसून आलं. संशय आल्यानं पोलिसांनी छापा टाकला असता गाडीत पांढऱ्या रंगाचा शर्ट घातलेला इसम बसलेला आढळला. चौकशीत त्यांना आपलं नाव अजय अबाजी सिद्ध, वय 26, राहणार पारगाव, तालुका हातकणंगले असं सांगितलं. तपासादरम्यान वाहनाच्या चालकाच्या सीटखाली गावठी बनावटीचं पिस्तूल मिळून आलं. पिस्तूल बाळगण्याचा परवाना विचारला असता आरोपीनं कोणताही परवाना नसल्याचं सांगितलं. परिणामी पोलिसांनी आरोपीकडून गावठी पिस्तूल व गाडी असा एकूण 10,60,000चा मुद्देमाल जप्त केलाय. सदर प्रकरणी वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला 28 ऑक्टोबर रोजी न्यायालयात हजर करण्यात आलं असून न्यायालयाने त्याला 29 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईचं मार्गदर्शन योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक कोल्हापूर, अण्णासाहेब जाधव, अपर पोलीस अधीक्षक, तसेच अमोल ठाकूर, उपविभागीय पोलीस अधिकारी, जयसिंगपूर विभाग यांनी केलं. सदर कारवाई पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक भरत पाटील, सहाय्यक फौजदार आबा सोगोंडणके, सहाय्यक फौजदार साळुंखे, पोलीस अंमलदार आष्टेकर, पोलीस अंमलदार गायकवाड आणि पोलीस अंमलदार मेनकर यांच्या पथकाने केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आबा सोगोंडणके यांच्याकडे सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.